बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा नमस्कार। परम पूज्य परमात्मा एक वर्धमान नगर नागपूरच्या वतीने आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे भोजा डोंगरगाव इथं सामूहिक एकतेचे हवन कार्य सकाळी 7 ते 8 वाजतापर्यंत चिंतामणजी ठाकरे साहेब यांच्या निवासस्थानी नुकतेच पार पडले आणि चर्चासत्राला सुरुवात झालेली आहे. या चर्चासत्रामध्ये भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या चर्चासत्रामध्ये वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहेत, यांना सुद्धा माझा प्रणाम. आजच्या चर्चासत्राचे उद्घाटक सन्माननीय श्रावणजी घोगरे साहेब, मार्गदर्शक नेरी, यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चासत्राचे संचालक साहेब राऊत दादा यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या चर्चासत्रामध्ये मंडळाचे मार्गदर्शक सन्माननीय मारोतरावजी राऊत गुरुजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे मंडळाचे मार्गदर्शक सोनकुसरे काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या चर्चासत्राचे मार्गदर्शक झाले ना प्रमोदजी चरडे मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पांडुरंगजी वंजारी मार्गदर्शक पाचगाव यांना सुद्धा माझा नमस्कार. महेंद्राजी बोरकर साहेब मुक्काम साळवा मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. या परिवाराचे मार्गदर्शक ज्यांनी एवढं मोठं सामुद्र बनवून आणलं असे आपल्या खापरी परिसरातले मार्गदर्शक गुणवंतराजी भोर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे पाटील साहेब चिकना मार्गदर्शक यांना सुद्धा माझा नमस्कार. मार्गदर्शक मंच यांना सुद्धा माझा नमस्कार. उपस्थित सर्व सेवक बंधू भगिनी सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार.
या मार्गामध्ये आपण सर्व दुःखी लोक आलेले आहोत. दुकाने कंटाळलं, वैद्वानी केले, डॉक्टर उपचार केलं, पण आपला कुठेही थारा लागलेला नाही. एकमेकाच्या माध्यमातून या मार्गाशी जुळलं आणि आपले सर्व दुःख दूर झाले. म्हणून आजच्या या सेवक समाजात बरीच मंडळी उभी आहे, महिला मंडळी जास्त उपस्थित आहे. तर मानव धर्म महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची संस्थापना 1949 साली फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात महाशिवरात्रीच्या पर्व केली. मानव धर्माचे मुख्य उद्देश मानवाने माणसासारखं वागावे हे आहे. या धर्माची शिकवण म्हणून मानवाला भगवंत प्राप्तीसाठी आणि निष्काम कर्मयोग साधनेकरता आणि आपल्या वागणुकीकरता बाबांनी आपल्याला 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम दिले आहेत. मानवाने भगवंताच्या चरणावर मारून भगवंताला उभा केलं पाहिजे आणि यांनी सर्व कार्य भगवंताला समोर ठेवून केले तर नेहमी सुख आणि समाधानाने राहू शकतो. बाबांनी या मार्गामध्ये एकच परमेश्वर मानलेला आहे. भगवान बाबा हनुमानजी हे महान त्यागी बाबा जुमदेवचे गुरु आहेत. त्यांनीच बाबांना एका परमेश्वराची ओळख करून दिली आहे. परंतु भगवान बाबा हनुमानजी हे या मार्गाचे परमेश्वर नाही. परमेश्वर हे व्यक्ती नसून 24 तास जागृत असणारी देवी शक्ती आहे. ती निरांजन आणि चैतन्य आहे. प्रत्येकाच्या आत्म्यामध्ये ती शक्ती विराजमान आहे. म्हणून प्रत्येक मानव हा चैतन्य आहे. या देवी शक्तीला आकार दाखविता येत नाही, तर बाबांनी दिलेल्या तत्व विश्वास आणि त्याग यामुळेच आकारात दाखविता येतो, म्हणजेच त्यांचे गुण दिसतात. रूढीवादीप्रमाणे या मार्गाची दीक्षा घेवायच्या अगोदर सर्व देवदेवतांचे विसर्जन करावे लागतो, तेव्हाच परमेश्वर पाठीशी उभा राहतो. मूर्तीपूजा बंद करावी लागतो. श्री संत तुळशीदास म्हटले, पत्थर पूजो भगवान मिले, पत्थर पूजो भगवान मिले तो मैं पूजू पार. या म्हणीप्रमाणे बाबा नेहमी सांगतात की भगवंत निर्जीव वस्तूमध्ये वास करीत नाही, सजीव वस्तूमध्ये वास करतो. यामुळे यांचा जो चैतन्य असतो, परमेश्वरांनी बाबाच्या आत्मेमध्ये आपली ओळख करून दिली आहे. म्हणून बाबा हे प्रत्येक मानवांच्यातून परमेश्वर पाहतात, जो 24 तास यांचे जीवन चैतन्य बनवितो. म्हणून बाबा स्वतःचा आत्मा आणि दुसऱ्याचा आत्मा सारखा असं समजून कोणालाही आपले पाय पडू देत नाही. कारण एका आत्म्यापुढे दुसरा आत्मा झुकला तर आत्म्याचे अपमान होईल, पायाने परमेश्वराचे अपमान होईल असे ते समजतात. कारण आत्मा परआत्म्याचा अंश आहे, आत्मा परआत्म्याचा अंश आहे. ही शिकवण त्यांनी मानवाला आणि सेवकाला दिली आहे. या मार्गातील सेवकाला कोणत्याही देवळात नमस्कार करता येत नाही, तसाच तांत्रिक मांत्रिक यांचा उपचार सुद्धा करता येत नाही. निंबू आणि तांत्रिक मांत्रिकाचा विलाज या मार्गातील सेवकावर चालत नाही. अनेक वाईट व्यसन बंद करावी लागतात. दारू पिणाऱ्याला घरात प्रवेश देता येत नाही. दारू पिऊन घरात आला तर त्या घरात दुःख निर्माण होतात. मानवाने सर्वाबरोबर सत्य मर्यादा प्रेमानं वागलं पाहिजे. यांनी त्याच्यातील मोहमाया अहंकार नष्ट करायला पाहिजे आणि यांनी निष्काम भावनेने कार्य करावे. दुसऱ्याच्या स्वार्थाकरता सत्तेचा स्वार्थ वापरावा, आपल्या स्वार्थाकरता दुसऱ्याचे नुकसान करू नये. आपल्या सारखे करीती तत्काळ तया काळ वेळ न लागे. या म्हणीप्रमाणे बाबांनी प्रत्येक सेवकाला स्वावलंबी स्वार्थ आणि त्यागी समजले असून निष्काम सेवा करण्याची थाड शिकवलेली आहे. त्यागामुळे परमेश्वर लवकर प्राप्त होतो. म्हणून या मार्गातील प्रत्येक सेवक इतरांचे दुःख झटकन नाहीसे करतो. मानव धर्म या मार्गामध्ये फक्त दोन जाती आहेत, नर आणि नारी. याशिवाय या मार्गामध्ये दुसरी कोणतीही जातपात नाही. यापूर्वी ज्या जाती निर्माण झाल्यात त्या जातींना तिथं स्थान नाही. तिथं फक्त एकच धर्म आहे आणि तो म्हणजे मानव धर्म. कारण परमेश्वराला असलेला सत्य मर्यादा प्रेमपूर्ण वागणूक यासाठी मानवाला कार्य करायचे आहेत. मर्यादित कुटुंब, व्यसनमुक्त, शुद्ध मन, स्वच्छ शरीर, स्वच्छ कपडे, साधी राहणी, उदात्त विचार आणि त्यागमय जीवन इत्यादी गोष्टी या मार्गाची शिकवण आहे. तर एवढे दोन शब्द मी पूर्ण करतो आणि अध्यक्ष भाषण समाप्त करतो. सर्वांना माझे नमस्कार. नमस्कार.